नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी डॉक्टर या युट्यूब चॅनल आहे. मी ऋषिकेश भालेराव आपल्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. इथं आपण बघू शकता कांदा लागवड चालू आहे. इथं त्या काकू कांदा लावत आहे. काकू, व्हरायटी कोणती आहे कांद्याची?
ही गावरान.
गावरान म्हणजे घरचंच बी आहे का?
हा, आपलं घरच्याच बी. हा, आपल्या घरच्याच.
बरं बरं बरं. वाफा कोणता आहे?
हे नागमोडी.
कशासाठी वापरता हे नागमोडी वाफा जास्त?
हे नागमोडी कांदे पोसण्यासाठी.
असं का? आपण बघू शकता ही नागमोडी वाफा चालू आहे.
हा.
इकडे कांदा पण लावून झाला आहे. काय चालू आहे?
हे कालपासून केले चालू.
कालपासून.
हम्म.
बरोबर. किती आहे बी आता हे?
हे हे बी म्हणजे काय, हे आहे आपलं थोडं काही किलो अर्धा किलो म्हणायचं, पुन्हा बाकी दुसरं टाकलेलं आहे.